नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या हवामानावर बोलणार आहोत आणि विशेषतः पंजाबरावडख यांनी जो अंदाज दिला आहे त्यावर लक्ष केंद्रित करूया.
हो, नमस्कार. बरोबर.
तर आपला उद्देश हा आहे की येत्या काही दिवसात महाराष्ट्रात पावसाची काय स्थिती असेल हे जरा सविस्तर समजून घेऊया. शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच ही माहिती महत्त्वाची ठरू शकते.
अगदी.
तर मग सुरुवात करूया का उत्तर महाराष्ट्रापासून? नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात थोडी पावसाची चिंता होती नाही का?
हो, होती. थोडी उघडीप होती तिकडे.
पण आता एक चांगली बातमी असं दिसतंय.
हां.
म्हणजे अंदाजानुसार पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट या काळात जोरदार पावसाची शक्यता आहे.
हां.
आणि विशेषतः सोळा, सतरा, अठरा, एकोणीस ह्या तारखांनंतर तर काही ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे खूप जास्त पाऊस किंवा मुसळधार पाऊस होऊ शकतो.
अच्छा.
यामुळे असं म्हटलंय की विहिरींना पाणी येईल आणि ओढे नाले पण वाहू लागतील.
बरं.
आणि हा पाऊस निर्णायक ठरू शकतो असा शब्द वापरलाय त्यांनी.
हो, आणि हा निर्णायक शब्द खरंच महत्वाचा आहे, कारण बऱ्याच दिवसांच्या कोरड्या हवामानानंतर हा पाऊस येत आहे, तोही पंधरा ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान. त्यामुळे तिथल्या शेतीसाठी, पाण्याच्या पातळीसाठी हा खरंच खूप महत्वाचा म्हणजे निर्णायक ठरू शकतो.
बरोबर बरोबर. आता थोडं मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी आणि कोकणपट्टीकडे येऊया. इथे काय अंदाज आहे?
इथेही जोरदार पावसाचाच अंदाज आहे.
हो, इथे सतरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असं म्हटलंय.
बापरे, अतिमुसळधार.
हो, मुंबईत पाणी साचण्याची शक्यता आहे. आणि पुण्याबद्दल काय म्हटलंय की जोरदार पावसामुळे धरणांमधनं पाणी सोडावं लागेल कदाचित.
हम्म.
आणि मग त्याचा परिणाम पुढे.
हो, त्याचा परिणाम थेट सांगली, कोल्हापूरपर्यंत होऊ शकतो. म्हणजे तिथे पूरस्थिती निर्माण होऊ शकते. नद्यांना पूर येण्याचा इशारा दिला गेलाय. अगदी. हीच ती साखळी प्रक्रिया ज्याचा आपण उल्लेख करत होतो. म्हणजे मुंबईत पाणी साचणं, दुसरीकडे पुण्यातील पावसामुळे धरणातून सोडलेलं पाणी आणि त्याचा थेट परिणाम सांगली, कोल्हापूरच्या पूरस्थितीवर. हे दाखवतं की हवामानाचे परिणाम कसे एकमेकांशी जोडलेले असतात.
खरंय, एका ठिकाणच्या पावसाचा प्रभाव किती दूरवर जाऊ शकतो. अच्छा, आता मराठवाड्याबद्दल काय माहिती आहे? परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर इथे काय स्थिती?
मराठवाड्यात दहा ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट दरम्यान पाऊस सुरूच राहील असं म्हटलंय. म्हणजे तिथे खंड पडणार नाहीये लगेच.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय की मागच्या महिन्यात जशी उघडीप मिळाली होती तशी ऑगस्टमध्ये मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे जवळजवळ पूर्ण महिनाच पावसाचा असेल.
हो, अंदाज तरी तसाच आहे की ऑगस्टमध्ये जास्त उघडीप नसेल, सतत पाऊस राहील.
मग शेतकऱ्यांसाठी काही सल्ला दिलाय का?
हो, दिलाय. असं म्हटलं आहे की चौदा तारखेपर्यंत शक्य असल्यास सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत थोडा कोरडा वेळ मिळू शकतो, तर त्या वेळात कामं करून घ्यावीत.
कारण पंधरा तारखेनंतर पावसाचा जोर वाढणार आहे.
म्हणजे कामाचं नियोजन त्याप्रमाणे करावं लागेल.
अगदी. मागच्या महिन्यातील उघडीप आणि आताचा हा सतत पावसाचा अंदाज, हा बदल पिकांच्या नियोजनासाठी महत्वाचा आहे.
बरोबर. आणि विदर्भाचं काय? म्हणजे पूर्व विदर्भ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि तिकडे वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात?
या संपूर्ण भागात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या या जिल्ह्यांमध्ये सोळा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दरम्यान चांगलाच मोठा पाऊस अपेक्षित आहे.
इथेही मोठा पाऊस.
हो, इथेही ओढे नाले वाहतील असा अंदाज आहे आणि त्यामुळे इथेही शेतकऱ्यांसाठी सल्ला तोच आहे की शेतीची कामं शक्य तितकी लवकर आटोपून घ्यावीत.
अच्छा, म्हणजे साधारणपणे असं दिसतंय की पंधरा किंवा सोळा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत हा जो आठवडा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठीच पावसाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे.
अगदी बरोबर.
फक्त तीव्रता आणि पावसाची सुरुवात थोडीफार वेगवेगळ्या भागांमध्ये वेगळी असेल.
हो, तसंच दिसतंय. एकूण चित्र असं आहे की ऑगस्टच्या मध्यापासून महाराष्ट्राच्या बहुतेक भागांमध्ये पाऊस चांगलाच सक्रिय होणार आहे. कुठे पाणी साचेल, कुठे नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांनीच, विशेषतः शेतकऱ्यांनी आणि नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
नक्कीच.
आणि एक गोष्ट त्यांनी नमूद केली आहे जी विचार करण्यासारखी आहे. ते म्हणाले की अचानक वातावरणात बदल झाल्यास लगेच माहिती दिली जाईल.
हो, हे महत्वाचं आहे.
यावरून कळतं की हवामान अंदाज हे कसे सतत बदलू शकतात, विशेषतः पावसाळ्यात. त्यामुळे सतत ताज्या माहितीवर लक्ष ठेवणं किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट होते.
अगदी बरोबर. म्हणजे सतत अपडेटेड राहणं गरजेचं.